नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एनलाइटन I S मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी अंकुश देशमुख आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्राचा अंतरिम अर्थसंकल्प येथील भाग दोन आपण आज बघणार आहोत. या भागामध्ये आपण रुपया येतो कसा Maharashtra मध्ये आणि रुपया जातो कसा, उत्पन्न कुठून येतं आपलं, खर्च कसा करतो, काय करतो, कोणत्या कॉम्पोनंट्सवर करतो, त्या संदर्भात आपण आज बघणार आहोत. चला तर बजेट ॲट अ ग्लान्स, दृष्टिक्षेपात अर्थसंकल्प हा घटक बघूया आपण. बघा, Maharashtra मध्ये महसुली जमा किती आहे बघा, चोवीस पंचवीसची अपेक्षित आहे चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे अठ्ठावन्न कोटी रुपये. त्यातील कर महसूल, आता महसुली जमेमध्ये दोन घटक महत्वाचे असतात, टॅक्स रेव्हेन्यू कर महसूल, ते लक्षात, तो आहे चार लाख एकोणावीस हजार नऊशे बहात्तर कोटी रुपये अपेक्षित आहे आपल्याला. आणि नॉन टॅक्स रेव्हेन्यू, करांव्यतिरिक्त जो महसूल उत्पन्न येतं ते किती आहे, अठ्ठ्याहत्तर हजार सातशे पंच्याऐंशी कोटी रुपये. आणि टोटल महसुली खर्च किती आहे बघा, पाच लाख आठ हजार चारशे एक्क्याण्णव. महसुली जमा तर एवढी आहे, खर्च किती आहे पाच लाख आठ हजार चारशे एक्क्याण्णव. आणि व्याज देयता बघा, इंटरेस्ट पेमेंट, व्याज देयता किती आहे छप्पन्न हजार सातशे सत्तावीस कोटी रुपये. एवढा आपल्याला दर वर्षाला काय द्यायला लागतंय, व्याज. म्हणजे आपण आधी जे कर्ज घेऊन ठेवलेलं आहे त्या कर्जावरचं व्याज आहे. आणि महसुली तूट किती येतंय, महसुली उत्पन्न जे आहे इन्कम अँड महसुली खर्च, महसुली एक्सपेंडिचर, याच्यामध्ये तूट येते, खर्च जास्त आपला पाच लाख आठ हजार चारशे एक्क्याण्णव आहे, उत्पन्न किती आहे चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे अठ्ठावन्न कोटी रुपये. महसुली तूट किती येते आपली नऊ हजार सातशे तेहतीस कोटी रुपये, एवढी आपली काय महसुली तूट आहे राज्याची. भांडवली जमा किती आहे लक्षात घ्या, भांडवली जमा आहे एक लाख एक हजार पाचशे एकतीस रुपये. जर लक्षात, म्हणजेच आपले इन्कम जर लक्षात घेतलं Maharashtra चं तर महसुली उत्पन्न जास्त आहे आणि भांडवली उत्पन्न कसं आहे कमी आहे, महसुली खर्च खूप मोठा आहे. आता या एक लाख एक हजार पाचशे एकतीस कोटीपैकी रिकव्हरी ऑफ लोन मधून आपण जे कर्ज दिलेलं असेल राज्य शासनाने काही गव्हर्नमेंटच्या युनिट्सला वगैरे, तिथून जे पैसे येतात ते किती दोन हजार चारशे पंच्याहत्तर कोटी रुपये अपेक्षित आहे. आणि पुढचा घटक महत्वाचा आहे बघा, बॉरोईंग्स अँड अदर लायबिलिटी, कर्जे व इतर दायित्व, एवढा आपण कर्ज घेतोय नव्याण्णव हजार छप्पन्न कोटी रुपये हे कर्ज आहे आपलं. इतर भांडवली मिळकत ती काही नाहीये, त्यामुळे पूर्ण भांडवली खर्च किती आहे, टोटल कॅप भांडवली खर्च तो आहे जवळपास ब्याण्णव हजार एकोणतीस कोटी रुपये. एकूण जमा जर लक्षात घेतली म्हणजे महसुली जमा अधिक भांडवली जमा ही जर लक्षात घेतली तर ती आहे जवळपास सहा लाख दोनशे एकोणनव्वद कोटी रुपये. आणि एकूण खर्च लक्षात घ्या, टोटल एक्सपेंडिचर महसुली आणि भांडवली लक्षात घेतला सहा लाख पाचशे एकवीस कोटी रुपये. त्यामुळे अर्थसंकल्पीय शिल्लक तर काही उरतच नाही ना, तूटच येते आपल्याकडे बघा मायनस दोनशे बत्तीस कोटी रुपये. आणि राजकोषीय तूट किती आहे बघा, ही नव्याण्णव हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये. लक्षात घ्या, फार महत्वाची कन्सेप्ट आहे. राजकोषीय तूट म्हणजे सरकार आपल्या उत्पन्नापेक्षा किती जास्त खर्च करतंय, नव्याण्णव हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये. ठीक आहे. राजकोषीय तूट नंतर दुसरा महत्वाचा घटक येतो तो म्हणजे प्राथमिक तूट. आपण वरती बघितलं जवळपास छप्पन हजार कोटी रुपये आपण काय करतोय, व्याजाचेच फेडतोय. जर यातून व्याज मायनस केलं, राजकोषीय तूट किती आहे नव्याण्णव हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी, यातून व्याज जर आपण काय केलं वजा केलं ते फिफ्टी सिक्स थाउजंड वगैरे, तर मात्र प्राथमिक तूट किती येत आहे, प्रायमरी डेफिसिट येते आपली बेचाळीस हजार पाचशे एकसष्ट कोटी रुपये. जर व्याज द्यायचं नसतं तर मग किती रक्कम येते आपली बेचाळीस हजार पाचशे एकसष्ट कोटी रुपये. ही आहे प्राथमिक तूट. आणि व्याज व्याजाचं महसुली जमेशी किती आहे गुणोत्तर आहे बघा, ते आहे अकरा पॉईंट चाळीस टक्के. इथं लक्षात. आता रुपया येतो कुठून लक्षात घ्या. अर्थसंकल्प चोवीस पंचवीस मध्ये काय अपेक्षित आहे बघा, जो दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये राज्याचा स्वतःचा कर महसूल बावन्न पॉईंट सतरा टक्के, जेवढा पैसा येतो आपल्याला त्यापैकी Maharashtra शासन ते लक्षात यांचा स्वतःचा कर महसूल किती आहे बावन्न पॉईंट सतरा टक्के. नंतर दुसरा सगळ्यात मोठा कॉम्पोनंट येतो तो म्हणजे भांडवली जमा चोवीस पॉईंट पंधरा टक्के. त्यानंतर पुढचा कॉम्पोनंट येतो तो आहे केंद्रीय करातील हिस्सा, जे केंद्र सरकारचे कर असतात त्यातून राज्याला जो हिस्सा भेटतो अकरा पॉईंट सत्तर टक्के. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे grant in aids from central government, केंद्र शासनाकडून सहाय्यक अनुदान सात पॉईंट एक्क्याण्णव टक्के आणि राज्याचा स्वतःचा कर व्यतिरिक्त महसूल किती आहे चार टक्के. अशा स्वरूपात आपल्याकडे जो पैसा एक रुपया जो येतो त्याचं गुणोत्तर हे अशा प्रकारे. सगळ्यात महत्वाचा कॉम्पोनंट काय झाला, स्वतःचा कर महसूल. आता महसुली जमा लक्षात घ्या किती, चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे अठ्ठावन्न कोटी रुपये. स्वतःचा कर महसूल किती त्याच्यापैकी तीन लाख त्रेचाळीस हजार चाळीस कोटी रुपये. करा व्यतिरिक्त महसूल नॉन टॅक्स रेव्हेन्यू बघा सव्वीस हजार सातशे पंच्याहत्तर कोटी रुपये. केंद्रीय करातील हिस्सा किती आहे शहात्तर हजार नऊशे एकतीस कोटी रुपये. आणि केंद्राकडून सहाय्यक अनुदान भेटतं आपल्याला किती बावन्न हजार दहा कोटी रुपये, एवढा आपल्याला केंद्राकडून भेटतं. जे राज्याचे कर आहेत त्या करांमध्ये बघा राज्य वस्तू व सेवा कर स्टेट जीएसटी याच्यातून आपल्याला एक लाख पंचावन्न हजार सातशे पंचावन्न कोटी रुपये भेटतात. त्यानंतर विक्री व्यापार इत्यादीवरील कर जे असतात त्याच्यात आहे बासष्ट हजार पाचशे कोटी रुपये.
मुद्रांक व नोंदणी फी याच्यामध्ये पंचावन्न हजार कोटी रुपये आपल्याला भेटतात. राज्य उत्पादन शुल्कामधून तीस हजार पाचशे कोटी रुपये, वाहनांवरील करावर चौदा हजार आठशे पंच्याहत्तर कोटी रुपये आणि विजेवरील कर व शुल्क याच्यामधून आपल्याला चौदा हजार एकशे ऐंशी कोटी रुपये भेटतात. बाकीचे आहेत मायनर, पण हे सगळ्यात महत्वाचे आहेत. तर राज्याचा सर्वात महत्वाचा उत्पन्नाचा स्रोत काय? S G S T, states goods and services tax, यातून आपल्याला सर्वाधिक उत्पन्न मिळतं. आता रुपया येतो, मात्र रुपया जातो कुठे, कोणत्या कोणत्या कॉम्पोनंटवर आपण खर्च करतो, तो मुद्दा जर लक्षात घेतला तर बघा याच्यात सर्वात महत्वाचा कंटेंट येतो तो म्हणजे पंचवीस टक्के खर्च आहे. बघा तो महसुली खर्चाच्या योजना आहे. इथे हे मिस्टेक झालेली आहे त्या गव्हर्नमेंटच्या डॉक्युमेंटमध्ये. हा हा घटक जो आहे तो मुळात इकडे आहे. त्यानंतर चोवीस टक्के खर्च होतो सॅलरीवर, वेतनावरच जवळपास चोवीस टक्के खर्च होत असतो आपला, इथे लक्षात. त्यानंतर जर लक्षात घेतला आपण तर सर्वात मोठा कॉम्पोनंट येतो तो म्हणजे भांडवली खर्च, यातून मालमत्ता तयार होतील, रस्ते, रेल्वे, पोर्ट डेव्हलपमेंट वगैरे पहिल्या भागात बघितलं आपण, ज्या संपत्ती निर्माण होतील, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना वगैरे, त्यांच्यासाठी किती टक्के खर्च उरतो आपल्याकडे? तेरा टक्के, म्हणजे फार कमी खर्च आहे, तो वाढला पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर मूळ कर्जाची परतफेड, जे नऊ टक्के इथं काय केला जातो, खर्च केला जातो. जे मूळचं कर्ज घेतलेलं आहे आपण त्या कर्जाची परतफेड पण करावं लागेल आणि फक्त कर्जाचीच पर मुद्दलच वापस नाही द्यायची, त्याच्यावर काय द्यायचं आपल्याला व्याज. आपण बघितलं पहिलेच जवळपास छप्पन हजार कोटी रुपये काय आपलं व्याजच आहे, ते टोटल बजेटचे किती टक्के आहे? नऊ टक्के आहे. निवृत्ती वेतन जे दिलं जातं, पेन्शन, त्याच्यावर अकरा टक्के खर्च केला जातो. त्यानंतर सबसिडी ज्या आहेत, अर्थसहाय्य, पाच टक्के खर्च त्याच्यावर केला जातो. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना वस्तू व सेवा करामुळे दायित्व नुकसान भरपाई चार टक्के. अशा प्रकारे हा आपला जो एक रुपया येतो तो अशा प्रकारे खर्च होत असतो. आता एकूण ऋण स्थितीची स्थूल राज्य उत्पन्नाशी टक्केवारी लक्षात घ्या. आता total debt stock as a percentage to G S D P, gross state domestic product. तर राज्याचा जीडीपी किती आपला स्थूल राज्य उत्पन्न चालू किमतीनुसार तो आहे बेचाळीस लाख सदुसष्ट हजार सातशे एकाहत्तर कोटी रुपये एवढा आपला काय आहे राज्याचा जीडीपी आहे. एकूण कर्ज किती आपलं सात लाख ब्याऐंशी हजार नऊशे एक्क्याण्णव कोटी रुपये एवढा आपल्यावर काय आहे Maharashtra राज्यावर कर्ज आहे. आता ही रक्कम खूप मोठी वाटते, मात्र जीडीपीशी तुलना करता ती किती आहे बघा, लक्षात घ्या, ती दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये अठरा पॉईंट पस्तीस टक्केच आहे. पंचवीस टक्क्यापर्यंतची लिमिट जर लक्षात घेतली आपण तर बघितलं बार अठरा पॉईंट पस्तीस टक्केच ते आहे. स्थूल राज्य उत्पन्न चालू किमतीनुसार बघा किती आहे, आपण बघितलं आता बेचाळीस लाख सदुसष्ट हजार सातशे एकाहत्तर कोटी रुपये. महसुली तूट किती आहे नऊ हजार सातशे तेहतीस कोटी रुपये. महसुली तुटीचा जीडीपीशी पर्सेंटेज किती आहे हे जर लक्षात घेतलं आपण तर ते आहे फक्त झिरो पॉईंट तेवीस टक्के. राजकोषीय तूट किती आहे नव्याण्णव हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये. राजकोषीय तुटीचं जर का आपण प्रमाण बघितलं ते किती आहे स्थूल राज्य उत्पन्नाची टक्केवारी ती आहे दोन पॉईंट बत्तीस टक्के. इथं लक्षात, म्हणजे एफ आर बी एम कायद्याच्या अंतर्गत जे आपल्याला सांगितलेलं होतं टार्गेट्स त्याच्या लिमिटमध्येच आहे. अर्थमंत्र्यांनी सुद्धा ते काय केलेलं आहे सभागृहामध्ये सांगितलंच आहे. प्राथमिक तूट लक्षात घ्या, राजकोषीय तुटीत जर का आपण व्याज देयता बाजूला केली तर किती येत आहे म्हटलं ते बेचाळीस हजार पाचशे एकसष्ट कोटी रुपये. प्राथमिक तूट स्थूल राज्य उत्पन्नाच्या किती आहे? एकच टक्के. एकूण कर्ज किती आहे? सात लाख ब्याऐंशी हजार नऊशे एक्क्याण्णव कोटी. जीडीपीशी तुलना केली तर किती येतं ते अठरा पॉईंट पस्तीस टक्के. इथं लक्षात. So thanks a lot. Enlighten I A S मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा मी स्वागत करेल पुढच्या व्हिडिओसाठी, सिरीजसाठी. Like, comment, share, subscribe. Telegram चॅनलची लिंक सुद्धा आहे दिलेली, जॉईन करा. Thank you.